उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जल्लोष, सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल, निवडणूक प्रभारी सचिन आहेरांचे मार्गदर्शन. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवारांचा अर्ज दाखल. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व अधिकृत उमेदवारांनी जल्लोषात आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. पक्षाच्या कार्यकर्त्यांची उत्साहवर्धक गर्दी आणि जय महाराष्ट्रच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निवडणूक प्रभारी माननीय सचिन आहेर साहेब हे स्वतः संपूर्ण निवड प्रक्रियेवर देखरेख ठेवत आहेत. त्यांनी प्रत्येक उमेदवाराशी संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केले, तसेच पक्षाच्या विजयाबाबत संपूर्ण खात्री करून दिली. आहेर साहेबांनी उमेदवारांना शुभेच्छा देताना सांगितले की फुरसुंगी उरुळी देवाची परिसरातील जनतेचा वाढता विश्वास आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आमचे सर्व उमेदवार विकासाभिमुख आणि जनसंपर्कात प्रामाणिक आहेत. आम्ही जनतेच्या आशा अपेक्षांना न्याय देऊ आणि नगर परिषदेवर भगवा फडकवू. या अनुषंगाने सचिन आहेर साहेबांची खास मीडिया मुलाखत घेण्यात आली, ज्यामध्ये त्यांनी पुढील निवडणूक धोरण, स्थानिक प्रश्नावरील पक्षाची भूमिका तसेच येणाऱ्या काळातील विकास आराखड्यामधील सविस्तर माहिती दिली. कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या उपस्थितीमुळे प्रचंड उत्साह पाहायला मिळाला.
येणाऱ्या फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिंदे गट अ, अ, गटाकडून अ, आज अनेक उमेदवारांचे फॉर्म जे आहे ते भरण्यात आलेले आहे. पुढची रणनीती कशा पद्धतीची असणार आहे, काय सांगाल?
मला एक तर माननीय उच्च न्यायालयाचे आभार मानायचे की गेल्या अनेक वर्षाचा भ्रष्टाचार संपुष्टात आणण्यासाठी ही नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका त्यांनी नियमाप्रमाणे केलं पाहिजे या दृष्टिकोनातून निर्णय दिला. नाही तर हे सरकार हे काय निवडणूक लावायचंच नाही आणि प्रशासकाच्या नावाखाली लूट करायची या भ्रमामध्येच होतं. आणि मला असं वाटते मतदारांना, जाणकार जे मतदार आहेत त्यांना हे कळून चुकलेलं आहे. आपलं लोकप्रतिनिधी नसल्यामुळे किती अडीअडचणी त्यांना सहन करावे लागलेले आहेत या गेल्या दीड दोन वर्षामध्ये. तर एक आनंदाचं वातावरण आहे आणि म्हणूनच आज मी स्वतः नगराध्यक्ष आणि आमच्या सर्व उमेदवारांचा फॉर्म भरण्यासाठी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींचा आशीर्वाद आणि आदरणीय आदित्यजींचं सहकार्य घेऊन त्यांना भेटण्यासाठी आलो आणि एक चांगली लढत आणि भविष्यकाळामध्ये या नगरपालिकेमध्ये निश्चितपणे भगवा हा आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींच्या नेतृत्वाखाली फडकेल हा आत्मविश्वास व्यक्त करण्यासाठी मी आलोय. तुम्ही बघता का प्रचंड रॅली झाली, ही सुरुवात झालेली आहे. अनेक उमेदवार, आमच्या महिला उमेदवार असतील किंवा सक्षम आणि जे लोकांमध्ये चारित्र्य संपन्न होऊन काम करणारे हे लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन आम्ही निवडण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे. आणि तुम्ही बघता की समोर जे कसे उमेदवार दिलेले आहेत, काय त्याची परिस्थिती आहे, मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचाराचा पैसा हा आता लोकांमध्ये वाटलं जाईल, मतदारांना वेगवेगळे आमिष दाखवले जाईल. पण मला आत्मविश्वास आहे की ज्या पद्धतीने कोविडमध्ये आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने काम केलं त्याचाच आदर्श समजून ही सर्व उमेदवार निवडून आल्यानंतर तुमची सेवा आणि त्यांची सेवा करण्याचं काम करतील. आणि इकडे स्वतः मी लक्ष घालणार आहे. माझ्याबरोबर आदरणीय आदित्यजी यांचा मार्गदर्शन या नगरपालिकेला मिळणार आहेत. आणि म्हणून जर मुंबई शहराचा विकास जसं आम्ही करतोय त्या त्या एका वॉर्डामध्ये जसं चांगलं काम करू शकतो तसं या नगरपालिकेकडे इकडच्या नागरिक सुविधा जे गैरसोय होत आहेत, वाढणारी शहरीकरण आणि नागरीकरण आणि सर्वात महत्त्वाची जी ट्रॅफिकची जी व्यवस्था व्हायला पाहिजे ही अत्यवस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणावरती कॉन्क्रिटीकरणच्या नावाखाली पैसे आलेत, पण शासनाकडनं पण खाली ते पैसे आतापर्यंत गेलेले नाही आहे. पाणीचे गैरसोय आहेत, वॉटर गटर आणि मीटर जे आम्ही आमच्या मुंबईतल्या भाषेत म्हणतो, आजही इकडच्या ग्रामीण भागातून वाढणारी नागरीकरण आणि शहरीकरणमध्ये या नगरपालिका स्थापना केल्या पण त्याला निधी दिली जात नाही, राजकारण केलं जातोय आणि त्याहीपेक्षा निधी आली तर त्याचा मोठ्या प्रमाणावरती गैरवापर झालेला आहे. आणि या सर्वांचा समाचार घेण्यासाठी नजीकच्या काळामध्ये सुषमाताई अंधारे हे या प्रचारामध्ये देखील सामील होणार आहे. मी स्वतः देखील आदरणीय उल्हास शेवाळेजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण इकडे पूर्ण नियंत्रण ठेवून या सर्व उमेदवारांना ताकद देण्याचं काम आम्ही करणार आहोत. ताई आता इकडे या.
एक मिनिट. दे इकडे, मी घेतो.
आता तुम्ही थांबा, उमेदवारांबरोबर बोला, तुम्ही नका नका सोडू, नाही मला सोडायला यावं लागेल. चला.